नमस्कार मित्रांनो, आज अंड्याची पोळी काय?
हा हा.
हा.
अगं, अंड्याची पोळीची आज. अंडी होती ना.
हा.
उन्हाळा दिवस आहे, काय करायचं मग? कालवण तरी काय करायचं?
आज अंड्याच्या पोळीचा बेत आहे मग.
हा.
हा, लय झणझणीत होय काय नाही का बाई आज?
हा.
हा.
जरा भारी बनवा जरा मस्त तवा करून. वा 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 वा.
चटणी टाकायची काय लाल मिरची?
हा, लाल मिरची टाकते ना. लाल मिरची टाकल्याशिवाय कसं काय लागेल बरं? थोडं मीठ टाकते.
नमक ना?
हा, त्यांना हे करावं लागतं ना, काय हटावं बी लागतंय थोडं, ही पोळी ही करून घ्यावं लागतं.
मिसळून घ्यायचं.
हा. त्यांचा सगळा एक जीव करावा लागतो ग.
हा, तशी कशी गोड लागल?
मिरची टाकलेली कशी काय इतकी जागा व्हायची?
तेल टाकायचं काय?
तेलात तळायची नाही.
हा.
अहो.
हा.
कशी कशी व्हायची?
आज तर झणझणीतच आहे अंड्याची पोळी.
हा, मग झणझणीत नाही तर काय? अंड्याचं कुठं वाईट असतं का?
हा.
झणझणीतच असतं.
तेलात तळून घ्यायची का नाही?
हा, मग तेलाशिवाय काय कोणतं चालतंय का?
नाही.
नाही का? तेलच लागतं बाई. अंड्याला काय लागतंय ग?
हा.
तेल असल्यावर.
लगेच ही होती तळती.
हा, तळलीच दिसते का मग बदाडी बदाडी.
हा.
आज बाजरीच्या भाकरीत काय?
हा.
अंड्याच्या पोळीवर बाजरीच्या भाकरी.
मग काय तर.
हा.
हे बघ. तेलकट तवा आहे ग त्यो.
हा.
तेलकट आहे.
आज तर झणझणीच आहे मग.
हा.
अंड्याची पोळी, बाजरीची भाकर.
मग काय तर.
इकडं घुगऱ्या तळ्यात काय?
हा, कुकरे आता.
हरभऱ्याच्या मिठाच्यात ना?
मग काय तर.
हा.
त्याच्यात बी आहे ना अजून.
तिखटाच्या घुगऱ्या.
हा.
आणि सुकी काढून घेतली थोडी.
सुकी लागती, सगळंच लागतंय आपल्याला.
आज लय झणझणीत आहे बेत.
हा.
हा.
या मित्रांनो जेवायला. बघा आता काय काय घेतलंय बघा जेवायला. आज लय मस्त भाजी बी लय जोरात झाली. चण्याची भाजी आहे मित्रांनो, चण्याची भाजी आहे, सुक्क चणे काढले जराशे. हे पापड आहे, हे बाजरीचे पापड आहे मित्रांनो.
रांधत आपल्या
एकच नंबर खायला, मस्त क्वालिटी झाली मित्रांनो. का पापड पण आहे मस्त खायला. अंड्याची पोळी लय भारी झाली मित्रांनो, एकच नंबर आहे मित्रांनो अंड्याची पोळी. वा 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 वा, लय मस्त झाला, मस्त बेत आहे, मस्त बेत. या मित्रांनो तुम्ही पण जेवायला या. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करत जावा.
काम कर म्हणा आणि तुला जेवायचं ना बे.
जेवण ना लय भारी झाली भारी. हे मिठातला माल बी लय भारी लागतो खायला. मिठाच्या वगैरे आहेत मित्रांनो, लय भारी लागतं खायला. एकच नंबर लागतं टेस्ट.
किती मस्त जेवायला मित्रांनो बघा, किती भाजी आहे खायला, टेस्ट टेस्ट मस्त, एक नंबर काम आहे.
अनुष्का, पाणी आण काय? पाणी ना.
पाणी बी घागरीतलं थंड पाणी आहे ना. केळी केळी मित्रांनो, केळी. एकच नंबर काम चाललंय. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, आणि फॉलो पण करा, आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो आजचा कसा व्हिडिओ वाटला. तोपर्यंत आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.